Zee Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी शहरात तंत्रज्ञानाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. व्यंकटराव हायस्कूल, म्हसोबा मंदिर जवळ इथं फोनवाले या कंपनीच्या INDIA'S TECH PARTNER या नव्या उपक्रमाचा भव्य शुभारंभ माझ्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला स्थानिक मान्यवर, उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधी, तंत्रज्ञान क्षेत्रातील तरुण उद्योजक तसेच विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उद्घाटन सोहळ्यादरम्यान आपल्या मनोगतात सांगितलं की आजच्या काळात तंत्रज्ञान हे प्रत्येक क्षेत्रातील प्रगतीचं मूळ आहे. फोनवालेसारख्या नवकल्पक उपक्रमांमुळे स्थानिक युवकांना डिजिटल जगतात संधी मिळेल आणि भारताला टेक्नॉलॉजी हब बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचललं जाईल, असं आमदार राहुल आवाडे म्हणाले. विनोद चिंगे, कुंभोज.